मी कॉलेजला जाते. आई, मी कॉलेजला जाते.
अगं पोरी, किती कॉलेज शिकणार ग? आता राहू दे की घरी आई आई आपल्या आईला काम करू लाग.
तुम्ही तर नाही शिकले, पण मुलीला तरी शिकू द्या.
नाही म्हटलं तर नाही. या विषयावर मला काही चर्चा करायची नाही.
रंग्या, ए रंग्या, का करतेस तरी तुझा काय करतेस तोंडी लावून?
बे मंग्या, ते बसलो होतो. नसीब आहे माझं.
का
मी नसे आत्ताच बसून झाला.
जाऊ पाहू दे.
पाय.
काढा बाहेर मोबाईल का बाहेर. एवढा मोठा वापरत जाता नाही घेत.
पाय.
नसे नाही कसं चांगला आला.
नसीबी. ते आताच काढलं तिथे पोट्टे ना.
पॅन्ट तर मस्त घातला,
ते नाही बे, आता झाला पुरा.
मस्त घातला.
बे नसीबे.
अपाय अपाय ना का दिलं त्यानं तर?
ते मस्त वाटते जोरदार.
अबे त्या दुकानात गेलतो, त्याला म्हणलो का तो हे दे का म्हणजे त्याला थांबलं.
हा, तर काय देतो ना
हा पाय असल्या दिला का दिलं बाबा.
तुला?
हा मग तुम चढ नाही हा दिलं नाही होता आजपर्यंत.
ठगवलं बे तुला. ठगवून किती घेतलं?
त्या दुकानात असाच वाटते.
किती घेतलं त्यानं?
साडेतीनशे घेतला.
बे मारलं ना तू हेट मारलं ना तू.
त्याला म्हणलो का दोनशे दे. ऐकायला
अबे तर मला सांगायला पाहिजे गेला तेव्हा घेवाला.
जाऊ देऊ एकही नसे मागत.
अरे रंग्या मंग्या, कधी आलात तुम्ही?
आता त्याला आम्ही.
असा का दिसतेस तसा जिल्हा कोंबडी सारखा? हा
अरे नाही बोलते, अरे विषय काम करतेस मुलीच्या शिक्षणाच्या कशाच्या?
काय त्याचा इटले का जेते तेथे पाहिला मुलगी चालते, मुलगी चालते. काय एवढा टेन्शन घेतेस तर माहित नाही. काम नाही धंदा नाही, एवढा टेन्शन.
अरे
मुलीच्या शिक्षणाला टेन्शन कशाला घेते मला तेच कळत नाही. काय म्हणते मग?
बरोबर आहे मंग्या, तुझ्या बरोबर आहे.
मग का
अरे ते म्हण- तिची अरे तुमचे म्हणणं बरोबर आहे, पण तिची इच्छा आहे की मी कॉलेजला जाईन आणि शिकणार.
हा हा शिकतो म्हणते बाबा. आज जमाना पाहिलास कसा आहे तर?
का?
पाहिलास का जमाना? जमाना तसा आहे का? काय तू म्हणतेस का शिकवतो तिला? काय एवढा झंझट मला झोप नाही समजा. बे मुलगी नवऱ्या घरी तो बाबा घरी शिकते आणि नवऱ्या घरी जाऊ कमावते. काय अर्थ आहे म्हणतो मी याला? काय अर्थ आहे?
तुमचेही म्हणणं बरोबर आहे बाबा.
बरोबर आहे.
का अर्थ आहे याला?
ते म्हणणं बरोबर आहे, पण तिची इच्छा आहे.
इच्छा केली टाक चुलीत. मी का म्हणतो झाला आता झाला ना, आता झाला, दहावी झाली असं, बारावी झाली असं, निपटवून टाक मग तुला का करावं द्या.
हो हो भाऊ.
तुला वाटत असेल तर मग आहे मग भाषा तिकडे जाय पाहिजे असेल तुला. काय एवढा आपल्या मागं लावते आता तोच नाही समजा.
बरं तुम्ही बसा, मी येतो थोडासा.
काय एवढा हे करते पोरी पोरगी हलवते, गेली गेली तर राहिलं उपास.
हो हो इच्छा आहे का पोरी का कराल ते?
म्हणून म्हणतो काले एवढा शिकवा म्हणतो मी.
त्याला समजायला पाहिजे बे, आपण काय करू शकतो त्या पोरीला आता?
मी म्हणतो तर मी दिसतो
अबे तू दिसतेस ना, मी थोडी नाही दिसतो.
काय
मग
का म्हणलं आता का शिकव शिकवते शिकू दे शिकते तर का करावं काय. अबे पण झाला ना किती शिकल म्हणतो मी.
पण आता त्याच्या पोरीची इच्छा आणि त्याची इच्छा, मग आपण काय करू त्याची?
तुझ्या म्हणणं बरोबर आहे करावं एवढं. पण माझा कर्ज आहे सांग ना.
असं तू ऐकलं का बे त्यांना आता?
आता मी का म्हणतो आता गेला अंदाज.
नमस्कार. नमस्कार, आम्ही महिला बाल विकास विभागाकडून आलेले आहोत. आधी थुंकून या.
का म्हणणं आहे तुमचा?
नमस्कार, आम्ही मी अमृता आणि ही आकांक्षा.
मी मंग्या गोडबोले. हम बोले तो कोई ना बोले, पण तुम्ही बोला मॅडम, तुम्ही बोला.
आणि मी रंगे मॅडम.
हा रंग्या आणि मंग्या
तुमच्या घरी किती व्यक्ती आहेत?
आम्हाला आम्हाचाच घर नाही आहे, आयाचा घर आहे. मी फक्त इथं उभा आहे.
हा, तुम्ही सांगा, तुमच्या घरी किती व्यक्ती आहेत?
तीन व्यक्ती आहेत मॅडम.
तुम्हाला किती मुली आणि कोणत्या वर्गात आहेत?
एक मुलगी आहे मॅडम, बारावी शिकली आहे.
ग्रॅज्युएशन वगैरे ऍडमिशन दिले असेल ना मुलीचे?
नाही.
काय एवढा काय एवढं शिकवत हे ते करतेच तर नाही.
का बरं?
नाही शिकवलं मॅडम, घरची परिस्थिती बरोबर नाही.
का बरं?
शिक्षणाला परिस्थिती थांबवू शकत नाही, कारण भारत सरकार उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप देते. म्हणून मुलींना छान शिकवा, योग्य.
कोणता सरकार म्हणल्या तुम्ही?
भारत सरकार.
भारत सरकार.
किती मुली आहेत तुम्हाला?
मला एक मुलगी नसते, मुलगा आहे.
काय करतो तो
हा, करू सांगू त्याच्या आता.
सांगा ना.
मी देसी मारतो, तो देसी मारते.
वा वा वा, खूप छान. तुमच्या अशा संस्कारापासूनच गावात लोकांची प्रगती होत नाही, म्हणूनच मुलींना सुद्धा उच्च शिक्षण मिळत नाही. त्यामुळे मुली I S, I P S, राष्ट्रपती, प्रधानमंत्री या पदावर सुद्धा मुली जात नाही. मुलींना उच्च शिक्षण मिळण्यासाठी लोकांना तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे, प्रोत्साहन करायला पाहिजे.
आहे तुमचे म्हणणे बरोबर आहे. मी याला तो सांगत होतो.
तुम्ही प्रोत्साहन कराल तरच मुली I S, I P S, राष्ट्रपती, प्रधानमंत्री या पदावर पोहोचू शकतात.
तर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे म्हणलं. मी याला हे सांगत आहो मंगळवेढचा का पोरीला शिकव बेटा, पण हा काही ऐक नाही माया. आता मी त्या गावरानू व्यक्ती, पण सांगतो तर चांगला गोष्टी का नाही? का ऐकायला त्या मग तो पोरीला चांगला शिकव म्हणतो का, जेणेकरून चांगला ती छाती आहे एवढी मोठी होय. पण हा काय माया ऐका नाही. चांगला पोरीला शिकवतो का झाला आता बारावी झाली म्हणतेस तू, ग्रॅज्युएशन करून टाक म्हणतो. आता तो काय त्यात करतेस तर पाय करून टाक मस्त. आयास I P चांगली काळीवाली गाडी येते, ते स्कॉर्पिओ भेटते म्हणतात का तर स्कॉर्पिओ स्कॉर्पिओ तिच्यात मस्त बसतेल, मी समोर बसेल, तू मागं बसतेल,
मग मी बे मी हो मी वाटत हो सांगतेस बे तू मी विचार.
याला वरत मांडवण. बाप्पा का होते आता वरचा का वरचा सीट लावून या म्हणजे वा. तर म्हणला असा चांगला शिकवता हा मॅडम आमची ऐकत नाही. आता मी पहिले हे होतो ना तंटामुक्त अध्यक्ष होतो, आता वय झाले तर आता काढला मला बाहेर. म्हणून म्हणतो का मुलीला शिकव, मुलीला शिकवणे ना चांगली गोष्ट आहे. हा एक त्या लेखाचा आमची चांगला अंगावर याला वाईट वाटते. आता का म्हणतो तुला इकडे थोडा पोरीला शिकवशील बेटा,
हो भाऊ हो,
तुलाही फायद्यात राहायचे. गावात असेल तर लोक असं का म्हणते का कोणाच्या पोरवा कोणाचा बापू आहे म्हणते ना, अल्याना पल्लिनीचा बापू आहे म्हणते ना.
ठीक आहे भाऊ, तुमचे म्हणणे ऐकून आता मी समोरच्या शिक्षणासाठी ऍडमिशन करेन.
आज तुम्ही पण शिकवा बाबा बापल्या पोरीला का आ पोराला टाके, पोरं आलं असंच करतात लेकाचे, काही शिकत नाही.
आता मी का म्हणतो, पोरीले शिकवा, पोराले शिकवा, दोन्ही हात होऊ द्या सोबत, बरोबर आहे का नाही? आता पोराला शिकव नका आणि पोरीला असा दुरावा नको. पोरीले शिकवा, पोराले शिकवा, म्हणून तर म्हणतात, का म्हणतात, मुलगी शिकली आणि प्रगती झाली. धन्यवाद.